मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडवर मोक्का अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. मंगळवारी वाल्मिक कराडची रवानगी बीडच्या मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली. आज कराडला केज कोर्टात हजर करणार असल्याची चर्चा होती, परंतु दुसरीकडे कराड समर्थकांनी आक्रमक पवित्रा घेतलाय. त्यांच्याकडून विविध आंदोलनं सुरू आहेत. दरम्यान अशातच आज केज पोलीस ठाण्याबाहेर एक कार सतत फिरत असल्याने पोलीस सावध झाले. पोलीस ठाण्याबाहेर सफारीच्या घिरट्या. केज पोलीस ठाण्याबाहेर ब्लॅक कलरची सफारी कार सतत फिरत होती. एक दोनदा नाही तर सतत कार ठाण्यासमोर फिरत असल्यानं पोलीस सावध झाले. नेमकं काय प्रकार आहे याचा अंदाज लागत नव्हता. सावध झालेल्या पोलिसांनी कारला थांबवून चौकशी सुरू केली. त्याशिवाय या कारची झडती घेतली, मात्र कोणतीही संशयास्पद वस्तू आढळली नाही. या प्रकारानंतर पोलिसांनी संशयित वाहनाची तपासणी सुरू केली आहे. पोलिसांकडून रस्त्यावरील वाहनांची देखील तपासणी करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं ही तपासणी सुरू आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.